त्रिभाषा सूत्रीचं GR रद्द केल्यानंतर आज मराठी विजय दिवस आणि विजय मेळावा जो आहे तो वरळी डोम येथे साजरा केला जाणार आहे. त्यासाठीची मोठी जय्यत तयारी या ठिकाणी सध्या करण्यात आलेली आहे. मी सध्या महत्त्वाच्या म्हणजेच बॅक साईडला या स्टेजच्या आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी स्टेज जी आहे स्टेजची रचना मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. व्यासपीठ जे आहे ते अतिशय मोठं या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. खास करून या ठिकाणी VIPs room बनवण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की या VIPs room आहेत आणि या VIP रूममध्ये सोफेज ठेवण्यात आलेले आहेत, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महत्त्वाचे साहित्यिक, कलाकार मंडळी या ठिकाणी बसणार आहेत आणि त्याची ही तयारी या ठिकाणी सध्या करण्यात आलेली आहे. जवळपास 4 VIP rooms या ठिकाणी बनवण्यात आले असल्याचं बघायला मिळत आहे. हा खरं तर बॅक साईडचा परिसर आहे आणि बॅक साईडच्या या परिसरामध्ये अशा पद्धतीनं हे 4 VIP rooms या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. हा जो गेट आहे हा VIP gate आहे आणि या VIP गेटमधूनच राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या गाड्या आतमध्ये येतील आणि या ठिकाणी या गाड्या पार्क केल्यानंतर हे दोन्ही मोठे नेते या ठिकाणी उतरून जे आहेत ते स्टेजकडे येणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. मात्र तत्पूर्वी आपण जर बघितलं तर सध्या या ठिकाणी तयारी सध्या करण्यात आलेली आहे आणि बॅक साईड स्टेजच्या मागच्या बाजूला खरं तर ही अशा पद्धतीनं ही मोठी तयारी या ठिकाणी सध्या करण्यात आली असल्याचं दिसून आलेलं आहे. सोफे जे आहेत ते दोनही नेत्यांसाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक महत्त्वाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. इतर राजकीय पक्षांचे नेते देखील केवळ मराठीच्या या मुद्द्यावर एकत्र येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अन्य राजकीय पक्षांचे नेते देखील या ठिकाणी उपस्थित असतील. खास करून कुठल्याही पद्धतीचं ब्रँडिंग या ठिकाणी करण्यात आलेलं नाहीये, पण आपण बघतोय की स्टेजवर मोठ्या प्रमाणात जी आहे ती पारंपरिक पद्धतीनं तयारी जी आहे ती सध्या करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की झेंडूच्या फुलांनी खरं तर हा स्टेज या ठिकाणी सजवण्यात आला असल्याचं पाहायला मिळतंय. अखंड मोठा असा हा स्टेज या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि हे व्यासपीठ जे आहे ते स्टेजवरचं वेगळं व्यासपीठ या ठिकाणी सध्या बघायला मिळतंय. त्याच्यामुळे मुख्य व्यासपीठावर देखील असं एक छोटं व्यासपीठ बनवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मान्यवर विराजमान होणार आहेत आणि कोण कोण नेमकं या व्यासपीठावर बसतील, कोण कोण कशा पद्धतीनं खरं तर भाष्य करतील याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष तर आहे. पण बॅकड्रॉप जर आपण बघितला तर तो केवळ आणि केवळ महाराष्ट्राचा हा बॅकड्रॉप आहे, कारण महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी एकत्रित आलेल्या सर्व जणांनी ही भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे कुठलंही राजकारण याच्यामध्ये आणायचं नाहीये. केवळ आणि केवळ भाषेसाठी, या ठिकाणी हे मान्यवर एकत्र येणार आहे. त्याच्यामुळे जरी एकत्र आले तरी कुठल्याही पद्धतीचं समीकरण जे आहे ते ग्राह्य धरलं जाणार नाही, असं देखील मत अनेक नेत्यांनी व्यक्त केलंय. त्याच्यामुळे मराठीचा हा जागर आहे आणि मराठी भाषेसाठी, मराठी भाषा टिकावी यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, असं आवाहन वारंवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच एक वेगळा कार्यक्रम आजच्या या दिवशी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. राजकारणाचा चष्मा जो आहे तो बाजूला ठेवून या ठिकाणी या कार्यक्रमाकडे बघण्याची गरज असल्याचं मतही व्यक्त करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन नितीनसह वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.